सातपूर परिसरामध्ये गेल्या काही दिवसांपासून खून, हाणामारी, घरफोडीचे प्रकार सातत्यानं सुरूच आहेत. त्यातच सातपूरच्या अशोकनगर जाधव संकुल परिसरामध्ये रात्रीच्या सुमारास घरफोडी झाल्याचा प्रकार समोर आलाय. संशयिताची वहिनी कामावरून घरी आली असता कुलूप उघडून घरात प्रवेश केल्यावर चोरी झाल्याचं त्यांच्या लक्षात आलं. घराचं कुलूप न तोडता घरात प्रवेश कोणी केला असा प्रश्न त्यांना पडला. मात्र खिडकीच्या गजांना वेल्डिंग केल्याचं आणि कलर मारल्याचं त्यांच्या लक्षात येताच त्यांनी त्वरित सातपूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. दरम्यान ही घरफोडी घरातल्याच व्यक्तीनं ऑनलाईन जुगार खेळण्याच्या सवयीमुळे घरातील पंधरा तोळे सोने चोरले. हरीश चव्हाण असं संशयिताचं नाव आहे. पोलिसांनी तासाभरामध्ये शोध घेऊन संशयिताची तपासणी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली. तसेच चोरलेले सोनं ज्या सोनाराला विकलंय त्याला देखील पोलिसांनी ताब्यात घेतलंय. ही कारवाई वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलवडे, पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे अनिल आहेर, सचिन अजबे, रोहिदास कणोजे, रवींद्र जाधव यांच्यासह पोलीस पथकानं केली आहे. अधिक माहिती गुन्हे शोध पथकाचे पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांनी दिली आहे.
अशोकनगर परिसरामध्ये जे रहिवासी आहेत, मीना शिवचंद चव्हाण म्हणून या जाधव संकुलमध्ये राहणाऱ्या महिला आहेत, त्यांच्याच तिथे त्यांचा राहणारा दीर, ज्याचं नाव आहे हरिश्चंद्र ध्रुपनाथ चव्हाण, हा शेजारी राहत होता. त्या घरी नसताना हा त्या दर गजाची गज कापून घरात प्रवेश करून त्यांच्या घरातले पंधरा तोळे सोनं त्याने चोरी केलं. जेव्हा त्यांनी फिर्याद पोलिसांना दिली, त्यानंतर पोलिसांनी तपासाला सुरुवात केली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री रणजित नलवडे साहेब व आम्ही, तसेच माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त श्री शेखर देशमुख सर यांनी मार्गदर्शन केले की हा गुन्हा डिटेक्ट झाला पाहिजे. त्या अनुषंगाने गुन्हे शोध पथकाचे पोलीस हवालदार अनिल आहेर व त्यांचं पथक यांनी गुन्हा दाखल झाल्यापासून सगळे सी सी टी व्ही आणि माहिती घेतली. त्यामध्ये हा त्यांचाच धीर निष्पन्न झाला. त्याला पोलीस स्टेशनला आणून विचारपूस केली, त्याने गुन्ह्याची कबुली दिली आणि त्याच्याकडून पंधरा तोळे सोनं हे रिकवर झालेलं आहे. त्याची पोलीस कस्टडी रिमांड आज संपते, त्यांना आज पुन्हा कोर्टामध्ये पोलीस कस्टडी वाढीव रिमांडसाठी पाठवलेलं आहे. यामध्ये जे सोनं आरोपी चोरतात किंवा सोन्याचे दागिने चोरतात ते ते एखाद्या सराफ व्यावसायिकाकडे किंवा कुठल्या पतसंस्थेमध्ये सोने तारण ठेवणे किंवा गहाण ठेवणे किंवा त्याची मोड करणे असं करतात. तर सराफ व्यावसायिकांना असं आव्हान आहे की जो कोणी असं सोनं घेऊन दागिने घेऊन येत असेल तर त्याबाबत शहानिशा करावी, खात्री करावी. त्याच्या शरीराच्या किंवा त्याच्या आर्थिक परिस्थितीवरून लक्षात येतं की इतकं सोनं याच्याकडे कसं आलं. तर संशय आला तर पोलिसांनी त्यां पोलिसांशी त्यांनी संपर्क करायचा.
प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.